नमस्कार मंडळी, सर्वप्रथम आपणा सर्वांस शब्दसृष्टी समूहातर्फे मराठी भाषेला जो अभिजात दर्जा प्राप्त झाला त्याबद्दल मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. मित्रांनो, या भागामध्ये आपण मराठी शुद्धलेखन नेमकं कसं असावं आणि त्याचे नियम, त्याची नेमकी माहिती काय आहे हे सर्व आम्ही या सदरामध्ये आपल्यासमोर सादर करणार आहोत, ज्यामध्ये आपण मराठी अनुस्वार, ऱ्हस्व, दीर्घ व मराठीचे इतर काही माहिती, मराठीची शुद्धलेखनाची इतर काही माहिती आणि त्याचे नियम याची माहिती आम्ही आपणास देणार आहोत. सर्वांना विनंती आहे की या माहितीचा आपण पुरेपूर उपयोग करून ती माहिती घेऊन आपण आपलं शुद्धलेखन नेमकं कसं असावं, त्याचे नियम काय आहेत याची अधिकाधिक माहिती घेऊ शकता. तर या भागामध्ये आपण सर्वप्रथम अनुस्वार व त्याचे नियम काय आहेत याची माहिती घेणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये या भागाला मी सुरुवात करतो. प्रकरण 1 अनुस्वार त्याचा नियम 1 मी सुरुवात करतो. स्पष्टोच्चारित अनुनासिकाबद्दल शीर्षबिंदू द्यावा. उदाहरणार्थ गुलकंद, चिंच, तंटा, निबंध, आंबा असे तत्सम शब्दातील अनुनासिकाबद्दल विकल्पाने पर, सवर्ण लिहिण्यास हरकत नाही. न, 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 न आणि म यांना अनुनासिका म्हणतात. जेथे या अनुनासिकांचा उच्चार स्पष्ट होत असेल तेथे त्या अनुनासिकांबद्दल अनुस्वार म्हणजेच शीर्षबिंदू देण्यात येतो. जसे की तंटा, चिंच, आंबा, अंतर्गत आणि अर्थसंकल्प असे काही शब्द. या शब्दांमध्ये अनुनासिकांचा उच्चार स्पष्ट होत असल्यामुळे येथे आधीच्या अक्षरावर अनुस्वार द्यावायचा असतो. संस्कृत भाषेमधून मराठी भाषेमध्ये जसेच्या तसे आलेले शब्द म्हणजेच तत्सम शब्द अनुनासिक वापरूनही लिहिण्याची प्रथा आढळते. उदाहरणार्थ पंडित हा शब्द पंडित किंवा अंतर्गत हा शब्द अंतर्गत असा लिहिला तर ते चूक ठरणार नाही. परंतु अशा वेळी अनुस्वारानंतर येणाऱ्या अक्षराच्या वर्गातील अनुनासिकच वापरावे लागते.
संस्कृत नसलेले मराठी शब्द हे शीर्षबिंदू देऊनच लिहावे लागतात. उदाहरणार्थ दंगा, तांबे, खंत, संप इत्यादींसारखे शब्द दंगा, तांबे, खंत, संप असे लिहू नयेत. पर सवर्ण लिहिण्याची सवलत फक्त तत्सम शब्दांपुरती मर्यादित असते हे माहीत असायला हवं. अर्थभेद स्पष्ट करण्यासाठी कधीकधी पर सवर्ण जोडून शब्द लिहिणे योग्य ठरते. उदाहरणार्थ वेदांत म्हणजे वेदांमध्ये आणि वेदांत म्हणजे तत्वज्ञान, देहांत म्हणजे शरीरामध्ये आणि देहांत म्हणजे मृत्यू. काही शब्दांमधील अनुस्वारांचा उच्चार कधीकधी अस्पष्ट असतो, कधीकधी तो उच्चारला देखील जात नाही. उदाहरणार्थ हसणे, धावणे, जेव्हा, कोठे, कधी, काही अशा शब्दावर अनुस्वार देऊ नये. ते हसणे, धावणे, जेव्हा, कोठे, कधी आणि काही असे लिहावे लागतात. धन्यवाद. हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर आपण या आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण मराठी विषयाच्या बाबतीत इतर काही जी काही माहिती त्याचे व्हिडिओ आहेत याचा आनंद घेऊ शकता ही विनंती करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.